मामा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी श्रीमंत नारायण तवर बेलवडे.
काय करताय सध्या?
शेती करतो.
शेती कधीपासून?
शेती लहानपणापासून करतो.
शेतीसोबत?
शेतीसोबत खिलार गाय आणि खिलार दोन खोंड आहेत.
शिक्षण?
शिक्षण 12वी झालं.
12वी करून नोकरी वगैरे नाही केली का?
नाही केली.
का करू वाटली नाही काय?
वडील आजारी असल्यामुळे शेती करावी लागली मला.
बर, आजारी असल्यामुळं.
हो.
बर बर, आजारी असल्यामुळे शेती करताय. मग शेती करता करता परत आनंद वगैरे?
परत आनंद गायचा लागला, खिलार गायचा. त्यानंतर तिला डोहाळ जेवणाचा कार्यक्रम करून तिनं आम्हाला तो खोंड दिला.
बर, तो गुलाल टाकला.
पहिला, हा गुलाल टाकलेला.
बर.
आणि त्याच्यानंतर आता ही एक पाडी झाली दुसऱ्या हाताला, ती विपुल ड्रायव्हरच्या सोन्याची पैदास आहे.
ही बारकी?
हो. बारकी पाडी.
बर बर.
त्याला आता ह्या पौर्णिमेला 2 महिने होतील.
बर, ह्याच गायची पाडी का?
ह्याच गायची. आणि हिच्या अगोदरच ते विपुल ड्रायव्हरचेच पण गब्बरची पैदास.
कोणती पलीकडची?
तो आडाला.
हा, तो.
पहिल्या हाताला. हां.
पहिल्या हाताचा.
हां, विपुल ड्रायव्हरच्या दोन्ही पण बैलांची पैदास आहे.
तुमच्याकडे आहे.
होय.
बर मामा, काय वाटतं, काय अनुभव आहे तुम्हाला?
मला वैयक्तिक वाटतं की हे खिलार गायमुळं खूप समाधान मिळते.
बर.
सकाळी उठल्यानंतर ते हात वगैरे फिरवल्यानंतर नाही आजार वगैरे काय होत नाही, काय नाही.
हां हां
एकदम समाधान वाटतं आणि दिवस छान जातोय.
तुम्हाला कधी वाटलं नाही का ह्या गुरामध्ये काम करत असताना, ह्यांचं शेण काढताना, गवतार काढताना, यांच्या अंगावर हात फिरवताना, याला आपण 12वी करून तिकडे नोकरी गेलो असतो तर महिन्याचा आपण पगार घेऊन सुखी झालो असतो?
तसं काय वाटलं नाही मला.
हां.
मला लहानपणापासून आमच्या वडिलांनीच मूळची खिलाराची संगोपन करायची जास्त आवड असल्यामुळे की नाही मला बी त्यांच्यामुळे नाद लागला.
वडिलांमुळं.
वडिलांमुळे. आणि वडील 2016 साली आम्ही बैल विकली. तदनंतर गोट्यात वडील आलंच नाहीत.
बर बर.
पण तदनंतर आम्ही ही खिलार गाय घेतली आणि त्याच्यामुळे एक वेगळा लळा लागल्यामुळं आम्हाला त्याच्यात अजून जास्त ही झालो, आम्ही सहभागी झालो.
म्हणजे परंपरेपासून आलं चालत ते तुम्ही घेतलं हातात.
हो हो. हो हो हो.
त्यानंतर तुम्हाला गोडी वाढत गेली, त्यात थांबला म्हणून?
मध्येच एक 4 वर्ष थांबल्यामुळं थोडंसं जरा मन नाराज झालं.
का थांबलात?
थांबल्यामुळं मागं माणूस नसल्यामुळे कोण थोडंसं थांबलो.
बर.
आणि तदनंतर ही खिलार गाय आली, त्याच्यानंतर वेगळाच हे आनंद निर्माण झाला आणि त्याच्यामुळं आता चांगलं आहे सगळं आमचं.
ही जी गाई आणली आहे, बाहेरून आणली आहे का घरची आहे?
बाहेरून आणली, सासपडमधून आणली. एक बारकं वासरू होतं असं छोटंसं.
हां. या वयाचं?
त्या वयात.
हां हां बर.
हां.
तेव्हा आणले?
तेव्हा आणले.
कोणत्या गावातून?
सासपडे.
कोणाकडून?
आमचे दाजे आहेत तिथे.
म्हणजे नात्यातूनच आणले?
नात्यातूनच आहे.
बरं बरं बरं. किती लहान वय असताना?
लहान वय असताना.
कोणत्या बैलाची, कोणत्या गायची?
ती काय परिचय नाही, पण त्यांच्या तिथे एक व्यापारी आहे, त्याच्या ती बैलाची पैदास असणार आहे ती.
बरं बरं बरं. आणि इथं आणल्यानंतर गाब गेली, मग दोन वासरं झाली.
इथं आणल्यानंतर विपुलावरच्या त्या गब्बरकडे नेल्यानंतर गाब गेली. गाब गेल्यानंतर तो खोंड आम्हाला दिला. त्या ह्या गायचं डोहाळ जेवणाचा कार्यक्रम, गाव जेवण वगैरे केलं आम्ही. एक नंबरचं. आणि तिनं आम्हाला पहिल्याच वेताला खोंड दिला. आणि दुसऱ्या वेताला त्या विपुलावरच्या सोन्याची पैदाशी पाडी झाली आहे आता.
हे. बरं बरं हं. डोहाळं जेवण का केलं, का करावंसं वाटलं?
डोहाळ जेवण एक आनंद होता आणि त्याच्या म्हणजे एक लळा लागल्यामुळं आम्ही ते निर्णय घेतला. त्यावेळेला भरपूर चॅनलवाली बोलवली होती, पण अचानक पाऊस आल्यामुळे ते सगळं जरा थोडंसं कॅन्सल झालं. पण पाऊस थोडासा येऊन थांबल्यावर परत सगळं का ओके, मंडप वगैरे घालून सगळं छान कार्यक्रम झाला एक नंबरचा. जवळजवळ 8:30, रात्रीच्या 8:30 वाजेपर्यंत कार्यक्रम तो चालला.
बरं बरं. पावसामुळे मीडिया आली नाही?
पावसामुळे मीडिया आली नाही, मात्र मीडियावाले बऱ्यापैकी सगळीजण बोलवली होती.
बरं बरं. मग या अगोदर कधी आता असं गप्पा मारले होते का कॅमेऱ्याच्या समोर?
नाही मारले नाही, नाही मारले.
बरं, मग आज वेळ आली.
आज वेळ आली म्हणजे तुमच्या योगामुळे आली आणि सवलीचे ते ठोंबरे साहेब त्यांच्यामुळं योग आल्यामुळं खूप छान वाटतं.
वाटतंय?
होय.
बरं, अजून काय वाटतंय की तुम्ही वाट बघत होता सकाळपासून?
अजून काय म्हणजे तुम्ही रात्री हे तुमचं हे बघितलं चॅनल आणि त्यांना फोन केल्यामुळे तुम्ही आजचा योग आला घडून आणि त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय.
चॅनल कधीपासून बघताय?
चॅनल आम्हाला ह्या लळा लागल्यापासून चॅनल बघतोय तुमचा.
मग चॅनलची ओळख कोण करून दिली?
मोबाईलकडनं ओळख करून दिली म्हणायचं.
मोबाईलनं.
मोबाईलनं ओळख करून दिल्यामुळे ते मला काय जास्त त्यातलं मोबाईलमधलं हे जमत नाही, पण ते उघडल्यानंतर आमच्या मुलीनं हे करून दिल्यानंतर म्हणले अहो असं असं आहे खिलार शानवाले ते हे आहे, तुमची मुलाखत वगैरे भरपूर बघतो. पण नेमका योग मी मला मला वाटतं 2-4 वेळा तुम्हाला फोन पण केला आहे खोंडांच्यासाठी.
नाव काय मामा तुमचं पूर्ण?
माझं नाव श्रीमंत नारायण तवर, मुक्काम पोस्ट बेलवडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं बरं. मामा बघताना काय वाटतंय? चॅनल बघताय तुम्ही, बघत असताय.
चॅनल बघताना आनंद वाटतोय खूप. कारण काय आहे माहिती आहे का, आमच्या वडिलांनी लहानपणापासून खिलार संगोपन करायची खूप आवड होती आणि त्याने आतापर्यंतच्या इतिहासात म्हणजे ह्या चार खेड्यात अशी बैलं नव्हती, असली बैलं पाळलेत आणि बैलं मध्यंतराच्या काळात विकल्यानंतर ते गोट्यात सकट गेले नाही. त्यांना बैलाला दुपारी 4 नंतर उड्या मारलेला लागल्याच पाहिजे त्या, तर त्यांचं समाधान होतं. आता देखील वडे होते, पण हे खोंडा 4 नंतर उड्या मारायला लागल्यानंतर त्यांना समाधान वाटायचं.
हा चॅनल का बघताय? या चॅनलचे व्हिडिओ का बघताय?
चॅनलचे व्हिडिओ बघतोय म्हणजे तुमचे खिलार संगोपन आहे आणि गायच्या जास्त तुम्ही सहभाग हे करून घेता, त्याच्यामुळं हा चॅनल बघतोय.
सहभाग करून घेतोय मी.
होय, तुम्ही सहभाग करून, प्रत्येकाचे सहभाग करून घेता.
प्रत्येकाची
आज इतक्या लांबून तुम्ही आमच्याकडे आलाय, खूप आनंद वाटतोय.
होय.
होय.
बरं, यातून काय बदल भविष्यात समाजात घडल, तरुण वर्गात घडल, तुमच्या सांभाळणीत घडल किंवा तुम्हाला आज मी या ठिकाणी आलोय तर तुम्हाला काय वाटतंय का आतापर्यंत जगत होताना आज आपली भेट झाली, ह्याच्यातून पुढं काय डोक्यात आलंय का? म्हणजे बाबा हे आत्मविश्वास म्हणा, आधार म्हणा.
ह्या आत्मविश्वासामुळे आहे का नाही, आम्ही जास्त खिलार संगोपनाचा प्रयत्न करीन आणि आमच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगेन की खिलार संगोपन करा म्हणून.
खिलार संगोपन करा.
करा, कारण त्यात आनंद आहे, त्यात रोगराई कमी प्रमाणात आहे.
म्हणजे आज तुम्ही मला आलेल्या म्हणजे तुम्ही आमच्या घरी आलात, तुमचे पाय आमच्या घराला लागलेत, तुम्ही एक भावनिक झालता किंवा एक तुमचा एक आनंद मला एक दिसून आला.
होय होय.
काय वाटलं होतं तुम्हाला?
मला आनंद खूप झाला. म्हणजे आम्ही आत्ता जवळजवळ हे गाय आल्यापासून भरपूर प्रयत्न करतोय, पण आज योग आल्यामुळं खूप आनंद वाटतोय.
बरं बरं. काय वाटायचं तुम्हाला की आपण सांभाळतो हे कुठंतरी जगाला दिसलं पाहिजे?
जगाला दिसलं पाहिजे.
हां हां हां, असं वाटायचं तुम्हाला.
हो होय होय होय.
मग आज ते दिसलं.
आज ते तुमच्या माध्यमातून दिसल्यामुळं खूप आनंद वाटतोय.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता किती आहेत खिल्लार मामा?
खिल्लार गाय एक आहे, त्याची पैदास विपुल ड्रायव्हरची आहे आणि दोन खोंड आहेत.
हां, बरं बरं बरं. मग ते खोंड कोणत्या कामासाठी वापरता?
खोंड हा तो ह्याची पैदास झालेली रेससाठी पाठवतो ह्याच्यासाठी.
हां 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 हां, त्याच्यासाठी.
हो, शर्यतीसाठी.